नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, pm kisan sanman nidhi योजनेच्या सोळाव्या हप्त्याच्या वितरणाची वेळ आता बदललेली आहे. आज दुपारी ठीक बारा वाजता pm kisan sanman nidhi योजनेचा सोळाव्या हप्त्याचं वितरण होणार होतं, मात्र आता ही वेळ बदलण्यात आलेली आहे. नक्की कोणत्या वेळेला pm kisan sanman nidhi योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावरती वितरित होणार आहे याच्याचबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी द्वारा नौ करोड़ पीएम किसान लाभार्थियों को सोलहवीं किस्त का हस्तांतरण और किसानों के साथ संवाद अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता, म्हणजेच मित्रांनो बारा वाजता जो हप्ता वितरित होणार होता तो चार वाजता वितरित होणार आहे. pm kisan sanman nidhi योजनेच्या सोळाव्या हप्त्याच्या वितरणाची वेळ चार तासांनी पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.